घेतलं ना, हे बघा, हे पैठणीमधलं आहे.
हां, पैठणीमध्ये.
हे
तर खूप महिलांना पैठणीमध्ये असे रेडीमेडमध्ये ब्लाउजेस पाहिजे असतात पण आहे.
हे कुठल्याही साडीवर मॅच होते. हा, याच्यामध्ये हे काय 550 आहे, 350ला येतो आणि त्याच्यामध्ये अटॅच करलेले असते हे सगळं असं.
ओके, ह्याची काय प्राईस आहे?
याचे 450 आहे, 350ला येतो.
ओके.
असा वाईन कलर असते, मरून असते, रेड कलर असते, पिंक कलर असते, बॉटल ग्रीन असते.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी जाणार आहे दादर वेस्टला मित्रांनो, हनुमान मंदिरच्या समोर. तुम्हाला माहिती आहे की तिकडे फुटपाथला A to Z म्हणून एक शॉप आहे, त्याच्याबरोबर अपोजिट साईडला तुम्हाला रेडीमेड ब्लाऊजचा छोटासा असा स्टॉल बघायला मिळणार आहे. त्यांच्याकडे खूप उत्तम असे blouse आहेत आणि 200 रुपयापासून सुरुवात होतात. जर तुम्हाला redimate blouse वगैरे पाहिजे असेल, विविध प्रकारचे blouse तुम्हाला तिकडे आणि ब्रायडल blouse वगैरे पण आहे. तर पूर्ण डिटेल व्हिडिओ होणार आहे. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे ना दादर वेस्टला. समोरच आपल्याला ना हनुमान मंदिर दिसतंय आणि हनुमान मंदिरच्या बरोबर अपोजिट साईडला आहे ना तुम्हाला इथे A to Z असे शॉप दिसेल आणि या शॉपच्या बरोबर समोरच आहे ना तुम्हाला इकडे खूप सुंदर असे रेडीमेड ब्लाउजेस बघायला मिळतील आणि आपण या दादांच्या स्टॉलवरती आलेलो आहे. तर चला आता आपण त्यांच्या स्टॉलला भेट देऊया आणि बघूया कोणत्या कोणत्या प्रकारचे आपल्याला ब्लाउजेस बघायला मिळतात. चला दादा नमस्कार.
हो, नमस्कार.
आपला स्टॉल टायमिंग काय आहे स्टॉलचा?
11 वाजता ते 11 ते 9
9. आणि कधी बंद असतो?
बंद असतो सोमवारी, मंडे.
सोमवारी बंद असतो.
हो
बरं. आणि आपल्याकडे मी बघतोय रेडीमेड ब्लाउजेस आहेत, ह्यांच्यामध्ये साईज येतात की फ्री साईज येतात?
हो, साईज फ्री साईज असते. काय हो, आतमध्ये मार्जिन दिली असते, साईज नाही झालं साईज खोलायचे.
फ्री साईज असते. बरं, तर मला सांगा ना ह्याची काय प्राईस आहे, रेंज?
हो, याचे तर 650 मी बोलते, पण लास्ट लास्ट 350ला देते.
हां, देणार आहे.
हो, बाकीचे हां, बाकीचे सगळ्यात 300 300पर्यंत आहे, 450 बोलते, 300पर्यंत देते.
ओके, 350 रुपयाला देणार आहे. बरं, तर ह्याला माझ्या ह्याच्यामध्ये मला कलर ऑप्शन दाखवा ना जरा.
याच्यामध्ये कलर काय आहे, रेड कलर असते, हे बघा सगळे कलर असते. हे बघा, याच्यामध्ये मरून आहे, वाईन कलर आहे, पिंक कलर आहे, आकाशी कलर आहे, हिरवा आहे, वाईन कलर आहे, पिंक, असा सगळे कलर आहे.
ओके, मरून आहे. बरं,
बघा, रेड कलर आहे, हे सगळे कलर आहे.
हे सगळे कलर आहेत.
हो, बॉटल ग्रीन आहे. कसं जसं पाहिजे पाहिजे तसं कलर सगळं भेटेल.
ओके, आणि याची काय किंमत? 350 रुपये बोललात.
हां, 350 तुम्हाला देतो.
ओके ओके. आणि पुढे आपण बघितलं तर हे तुम्हाला ह्याच्यामध्येही व्हरायटीज आहेत ना?
हां, याच्यामध्ये हे सगळे व्हरायटीमध्ये याच्यामध्ये हा स्लूज आहे, तुम्हाला अटॅच करायला लागेल.
हां, ओके.
हे हाफ स्लूज आहे, याच्यामध्ये 3-4 हँड आहे, मोठा हात आहे.
हा, ओके, ह्याच्यामध्ये मोठा हात आहे ना, 3/4.
हां हां, 3 याच्यामध्ये मी मोठा हात आहे आणि याच्यामध्ये काय आहे, तुम्हाला अटॅच करायला लागेल हात आणि त्याच्यामध्ये अटॅच करलेले असते हे सगळं असं.
ओके, ह्याची काय प्राईस आहे?
याचे 450 आहे, 350ला येतो, 300ला येते.
ओके, 300ला.
हो
ओके, 300ला येणार आहे.
हो,
450 बोलतात ते. आणि कोणताही मटेरियल आहे?
हे स्लिकमधले आहे.
स्लिकमधला.
हो, आणि आतमध्ये कापड आहे ना, कॉटन कापड असते.
बरं, आणि ओके, कॉटन कापड असं.
हो, हा फ्री साईज आहे आणि फ्रंट ओपन आहे.
आणि फ्री साईज आहे का ही? ओके, फ्रंट ओपन आहे इथे आपण बघू शकतो, फ्रंट ओपन दिलाय त्यांनी.
हो, हा फ्रंट ओपन आहे. याच्यामध्ये बॅक ओपन आहे, याच्यातले बॅक ओपन आहे.
बॅक, ओके, बॅक ओपन आहे.
याच्यामध्ये हा याच्यामध्ये काय 550 आहे, 350ला येतो. हे मल्टी पीस आहे.
ओके, मल्टी पीस आहे, दाखवा जरा.
हो, हे मल्टी पीस आहे. याच्यामध्ये हँड बी मोठं असते.
ओके, याच्यामध्ये हँड पण आहे.
हा हँड आहे दोन्ही साईडला, 3-4 हँड आहे दोन्ही.
ओके, 3-4 हँड आहे.
हा, आणि बॅक ओपन आहे.
ओके, बॅक ओपन आहे ना याला.
हो, याचे 550 बोलते, 350ला येते लास्ट.
बरं, याची काय प्राईस आहे? ओके, 550 बोलतात, 350ला येते.
हां
आणि ह्याच्यामध्ये तुम्ही ते कलर ऑप्शन्स बघू शकतात, कलर आहेत त्यांच्याकडे खूप सुंदर असे.
हां, कलर म्हटलं हे सगळे कलर आहे, हे सगळे आहे. होय, हो, वेगळे वेगळे सगळे कलर्स आहे.
ओके, हे कलर आहेत, ह्याच्यामध्ये 12 कलर आहेत.
12 कलर येतो याच्यामध्ये.
बरं, आपण इकडे बघतोय हा एक सुंदर असा पॅटर्न आहे दादांकडे.
हो, 12 कलर येतो.
आणि काय प्राइस आहे याची?
याचे 2500 भाव आहे आणि लास्ट प्राईस तुमचे 1500ला तुम्हाला देतो.
हा, 1500ला देणार आहे. ओके, आणि याच्यामध्ये कलर ऑप्शन्स आहे.
याच्यामध्ये मरून कलर आहे, रेड कलर आहे, हिरवा कलर आहे, मोठा ग्रीन आहे ना.
ओके, वॉटर ग्रीन आहे. खूप सुंदर असं तुम्हाला ब्रायडल तुम्हाला rediment blouse बघायला मिळत आहे. आणि तुम्ही याच्यामध्ये काम बघू शकतात, नक्षी काम आणि खूप सुंदर अशी डिझाईन वगैरे केलेली आहे. तर तुम्हाला इकडे किती बोलला त्याचे?
याचे 2500 भाव आहे आणि लास्ट लास्ट 1500 तुम्हाला देणार.
ओके, आणि खूप सुंदर असं वर्क वगैरे केलेलं आहे. लास्ट तुम्हाला ते 1500 रुपयाला म्हणजे 1500 रुपयाला ते देणार आहेत. सुंदर असं blouse आहे, फ्री साईज आहे ना ही?
फ्री साईज आहे आणि बॅग ओपन आहे ताई.
फ्री साईज आहे. तर आणि याला बॅक ओपन आहे, खूप सुंदर अशी, आणि खूप सुंदर असं वर्क केलेलं आहे.
हां, बॅग ओपन आहे बघा.
कलर ऑप्शन्स तुम्हाला इथे बघायला मिळणार आहेत त्यांच्याकडे. ह्याच्यामध्ये कोणते कलर आहे जरा दाखवा.
याच्यामध्ये आहे ना असा वाईन कलर असते, मरून असते, रेड कलर असते, पिंक कलर असते, बोटे ग्रीन असते, गोल्डन येते, हे सगळे कलर येते गोल्डन.
ओके, हे सगळे कलर आहे. आणि ह्याची काय रेंज बोललात?
हो, याचे 550 बोलते, याच्या 400ला तुम्हाला.
400ला येणार.
हां, याच्या बॅग ओपन आहे.
बॅक ओपन आहे ना ह्याची?
हां, हे वी नेक, हा हे वी नेकमधला आहे.
ओके, तुम्ही इथे बघू शकता वी नेकमध्ये आहे,
हां, आणि याच्यामध्ये हँड आहे, तुम्हाला लावायला लागेल याच्या.
हँड आहे.
हां, याच्यामध्ये हाफ स्लीव्ज आहे.
ओके, हाफ स्लीव आहे.
हां, असामध्ये आहे ना, हे बघा असा पॅटर्न असतो.
बरं, हाफ स्लीव दिलेले आहे. ओके, असा पॅटर्न आहे ना.
हो, वी नेकमधला.
ओके, वी नेकमध्ये जर तुम्हाला वी नेकमध्ये पाहिजे असेल तर त्यांच्याकडे वी नेक पण आहे.
हां हां,
तसंच आपण इथे पुढे बघितले, हे कसे आहेत?
कुठला?
हे मल्टी पीस आहेत, 650 देणार आहे.
हे मल्टी पीस आहे. हे 650पर्यंत आहे, हे 400पर्यंत तुम्हाला देतो. याच्यामध्ये हाफ स्लीव्ज आहे आणि बॅग.
ह्याच्यामध्ये तुम्हाला हाफ स्लीव बघायला मिळणार आहे.
हां हां, आणि बॅग ओपन आहे ते.
ओके, बॅक ओपन आहे ह्याची.
हां, आणि याच्यातले तुम्ही बघितलं ना, हे बघा, हे पैठणीमधलं आहे हे.
आणि हां, पैठणीमध्ये. तर खूप महिलांना पैठणीमध्ये असे रेडीमेडमध्ये ब्लाउजेस पाहिजे असतात.
हां, हे कुठल्याही साडीवर मॅच होते तुम्हाला.
ओके, कोणत्याही साडीवरती मॅच होऊन जातं.
हो, कुठल्याही साडीवर मॅच होणार.
बरं, आणि याची काय फ्रंट ओपन आहे?
हां, हे फ्रंट ओपन आहे ताई. हां, याचे 650 आहे, 400पर्यंत तुम्हाला.
बरं, आणि काय किंमत आहे याची? ओके, 650 रुपये बोलतात. आणि जर आपण व्हिडिओ बघून आलात ना तर तुम्हाला 400 रुपयामध्ये ते देणार आहेत.
हो देणार. हा,
ओके, तर ह्याच्यामध्ये कोणते अजून आपल्याला व्हरायटीज आहेत, कलर आहेत?
याच्यामध्ये कलर हे सगळं हे कलर सगळे कलर आहे. असा वाईन कलर, मरून आहे, याचे पिंक कलर आहे, जसं काय पाहिजे तसं हिरवा आहे, याच्यामध्ये असा येलो कलर आहे, मरून आहे, व असा चॉकलेटी कलर आहे, ब्लॅक कलर आहे.
ओके, हे कलर. ओके, चॉकलेटीमध्ये आहे.
सगळे कलर भेटतात आहे.
ओके, तर तुम्ही इथे बघाल तर खूप सारे पॅटर्न्स आणि वेगवेगळे डिझाईन्स तुम्हाला इथे पैठणीमध्ये बघायला मिळणार आहे.
सगळं वेगळे वेगळे डिझाईन आहे ना, भरलेले डिझाईन असते, कसा बी पॅक.
ओके, खूप सारे असे भरलेले तुम्हाला ह्याच्यावरती डिझाईन्स बघायला मिळतील. खूप सुंदर असे blouse, rediment blouse आता आपण बघतो आहे. आता आपण पुढे बघूया अजून कोणते आहेत.
हां, अजून हे बघा, हे सगळं कलर आहे. हे बी चांगलं मॉडेल असते. हे 550ला आहे.
ओके, 550.
हां, 550ला आहे. ह्याच्यामध्ये हँड बी मोठे असते आणि हँडलला डिझाईन असते.
ओके, हँडलला डिझाईन.
हां, दोन्ही साईडला 3-4 हँड आहे, एवढे आहे ना.
हां, 3-4 हँड आहे ना.
हे बघा,
आणि काय प्राईस आहे याची?
हो, हे जे 550 आहे, याच्यामध्ये 400ला तुम्हाला देतो.
ओके, 400ला देणार.
हो, 400ला तुम्हाला.
ओके, 400 रुपयाला मित्रांनो तुम्हाला देणार आहे.
हां,
जर त्या महिलांना असे rediment blouse पाहिजे असतील तर ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर्स बघायला मिळणार आहे.
हे
ह्याच्यामध्ये कोणते कलर्स आहेत?
याच्यामध्ये हे सगळं काय आहे, हे सगळे कलर आहे.
हे सगळे कलर आहेत ना
हे रेड कलर आहे, मरून आहे, हे सगळे कलर आहे. तुम्हाला जो पाहिजे ते कलर तुम्हाला. वाईन कलर आहे, हो, सगळे कलर, ब्ल्यू आहे, हां, सगळं मरून आहे, वाईन कलर आहे, नेव्ही ब्लू आहे, रेड आहे, मरून आहे, फिर गोल्डन आहे, सगळं 12 कलर आहे, 12 कलर आहे.
बघायला मिळणार. ब्ल्यू आहे. ओके ओके, हे सगळे कलर 12 कलर आहेत, तर ते तुम्हाला बघायला मिळणार आहेत.
हो हो, प्लेनमध्ये आहे ना बॉलिवूडवाले, हे 300पर्यंत आहे.
हो, प्लेनमध्ये पण आहे ना आपल्याकडे? ओके, हे 300 रुपयामध्ये आहे ना?
हे 200पर्यंत तुम्हाला देतो.
ओके, 200 रुपयामध्ये देणार आहेत.
हा, हे 200.
ओके, 15 कलर.
याच्यामध्ये 15 कलर होतो, 15, 15 कलर येतो याच्यात.
ओके ओके, याच्यामध्ये 15 कलर आहेत. तर आपण इकडे बघूया, यांच्यामध्ये 15 कलर आहेत.
हां, तो वाईन कलर येतो, गोल्डन येतो, पिंक कलर येतो, हिरवा येणार, रेड कलर येणार, फिर बॉटल ग्रीन येणार, चॉकलेटी कलर येणार, डार्क पिंक येणार, पिस्ता कलर येणार आणि ते ब्ल्यू कलर येणार, नेव्ही ब्ल्यू येणार आणि पिस्ता कलर आहे.
हां, पिस्ता कलर येणार.
हां, हे हां, 200पर्यंत येते तुम्हाला.
बरं, आणि यांची काय रेंज बोललात? 200. ओके, 200 रुपयामध्ये येणार आहे. 300 बोलतात ते. जर तुम्ही आपली व्हिडिओ बघून दादांकडे आलात आणि तर नक्कीच तुम्हाला ते 200 रुपयामध्ये इकडे देणार आहेत.
हां हां हां,
तर ह्यांच्यामध्ये तुम्हाला खूप सारे कलर बघायला मिळतील. प्लेन ह्याच्यात 15 कलर आहेत.
15 कलर येते, 15 कलर.
बरं, तर अजून आपल्याकडे कोणत्या व्हरायटीमध्ये ब्लाउजेस आहे?
याच्यामध्ये प्लेनमधला बी तुम्हाला 3-4 हँडमधला आहे मोठा.
ओके, 3-4 हँड आहे. ओके, जरा 400पर्यंत आहे.
अच्छा, 400पर्यंत आहे. हां, पर्यंत आहे तुम्हाला.
बरं, दाखवा ना ते. हे 400ला आहे का?
हां, 400पर्यंत आहे. हे तुम्हाला 300पर्यंत होणार.
बरं, 300मध्ये होणार.
हो, 300पर्यंत आहे.
बरं, फ्रंट ओपन आहे ना?
फ्रंट ओपन आहे. हां, आणि त्याच्यामध्ये स्लीव्ह बी तुम्हाला अटॅच करायला बरोबर आहे, अटॅच केलेले असते.
बरं, ओके, स्लीव्ज अटॅच करायला आहे, केलेले आहेत.
हां, अटॅच केलेलेच आहे.
ओके, स्लीव्ज याच्यामध्ये अटॅच केलेले आहेत मित्रांनो.
हां, आणि याच्यामध्ये काय 12-15 कलर येतो. याच्यामध्ये बॉटल ग्रीन येतो, हिरवा येते, मरून कलर येते, रेड कलर येते, पिस्ता कलर येते, बॉटल ग्रीन येते, रेड कलर येते, सगळे कलर येते, येलो कलर असते, ब्लॅक कलर येते, हे सगळे कलर आहे.
ओके, बरं, ओके, याच्यामध्ये कलर आहेत. याच्यामध्ये आपण कलर ऑप्शन्स बघतोय, तर खूप सारे असे कलर ऑप्शन्स तुम्हाला बघायला मिळतील.
हो, हे सगळं ब्ल्यू कलर आहे, वाईन कलर आहे, रेड कलर आहे, असा ऑरेंज कलर आहे, बेबी पिंक आहे, ब्ल्यू कलर आहे, पिस्ता कलर आहे, ब्लॅक आहे आणि डार्क गोल्डन आहे, लाईट गोल्डन आहे, पिंक आहे, असा डार्क पिंक आहे, रेड कलर आहे, हिरवा आहे, सगळे भेटेल.
ओके, आणि हे कसे आहेत ब्लाउजेस?
याच्यामध्ये बी आहे ना, हे 450 आहे, 300पर्यंत येते. हे असं, हां, 300मध्ये येते.
300 मध्ये.
एक बघा, याच्यामध्ये असा पॅटर्न, असा पॅटर्न आहे, बलून हातवाले, स्ट्रेचेबल बलून हात आहे.
ओके, स्ट्रेचेबल आहे का?
हां, आणि फ्रंट ओपन आहे ते बघा,
ओके, फ्रंट ओपन आहे.
हे बघा, त्याच्यामध्ये हुक हुक लागलेले आहे. हे स्टिचिंग आहे, हे स्टिचिंग आहे, खाली खोलायचं खाली, असं डायरेक्ट नाही आहे.
ओके, काय प्राईस आहे याची?
त्याचे 450 आहे, 300पर्यंत तुम्हाला देतो.
300मध्ये देणार आहेत. 450 प्राईस आहे. आणि ह्याच्यामध्येही आपण कलर ऑप्शन्स बघतो आहे,
हे रेड कलर आहे, मरून आहे, त्याच्यामध्ये 12-15 कलर येतो.
12 ते 15 कलर आहेत,
हां, 12-15 कलर येतो. जो कलर पाहिजे, वाईन कलर आहे, मरून आहे, हिरवा आहे, बोटा ग्रीन आहे, गोल्डन आहे, त्याच्यामध्ये सगळे कलर भेटणार.
सगळे कलर मिळणार. आणि हे कसे आहेत दादा?
हे मल्टी पीस आहे, 650 आहे, तुम्हाला पाहिजे 500पर्यंत येतं, 500.
मल्टी पीस आहे ना? 500ला देणार.
हा, याच्यामध्ये काय 6 कलर येते, 6 कलर.
6 कलर
याच्यामध्ये आता पिंक कलर आहे, हिरवा आहे आणि गोल्डन आहे.
गोल्डन आहे.
हो हो,
ओके, 500ला देणार. ओके, 500 रुपयाला तुम्हाला मित्रांनो इकडे खूप सुंदर असे असे रेडीमेड ब्लाउजेस आहेत. खूप साऱ्या व्हरायटीज आहेत त्यांच्याकडे ब्लाउजेसमध्ये. आणि जर तुम्ही आपली व्हिडिओ बघून आलात ना तर तुम्हाला ते डिस्काउंटमध्ये पण देणार आहेत. आणि हे बाटिकमध्ये आहे का?
ते बांधणीमधलं आहे, बांधणीमध्ये बाटिक बांधणीमधलं आहे.
बांधणी, बांधणी बरोबर. काय प्राइस आहे याची?
याचे 550 आहे, 550 आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला 400ला तुम्हाला देतो.
550 ना? हे 400 रुपयाला तुम्हाला देणार आहे, बांधणीमध्ये आहे. तर तुम्ही इकडे कलर ऑप्शन्स बघू शकतात.
त्याच्यामध्ये किती 6 कलर येतो.
6 कलर येतात.
त्याच्यामध्ये बॉटल ग्रीन येतो, मरून येतो, वाईन कलर येतो, पिंक कलर येतो आणि गाजरी कलर येतो आणि मरून कलर येतो, आणि ऑरेंज कलर येतो.
ओके, मरून कलर येणार आहे. तुम्हाला इकडे विविध असे कलर ऑप्शन्स बघायला मिळणार आहे बांधणीमध्ये. जर तुम्हाला बांधणीमध्ये blouse पाहिजे असेल रेडीमेड, तर बांधणीमध्येही तुम्हाला इकडे blouse बघायला मिळणार आहे. तर खूप सुंदर असं एक त्यांच्याकडे ब्लाऊजचं कलेक्शन आहे. तुम्ही ते बघितलातच, पैठणी वगैरे वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तुम्हाला ब्लाउजेस बघायला मिळतील. तर नक्कीच तुम्ही या दादांच्या या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकता.
ही डोली पॅटर्न आहे, हे तुम्हाला 850 आहे, तुम्हाला हा 850ला आहे, तुम्हाला 600ला देणार.
तसंच 850ला, ओके, 600ला देणार.
हा, हे डोली पॅटर्न आहे.
डोली पॅटर्न,
हा, हे चांगला मॉडेल असतं. याच्यामध्ये 12 कलर येतो.
12 कलर येतात याच्यात.
हो, याच्यातला 12 कलर येतो.
बरं, 12 कलर येणार. आणि फ्री साईज आहे,
हा, आणि हे फ्री साईज आहे, फ्रंट ओपन आहे. हे बघा, 12 कलर येतो याच्यामध्ये.
फ्रंट ओपन आहे त्याला. तर 12 कलर येतात मित्रांनो, डोली पॅटर्न बोलतात त्याला.
हा, याच्यामध्ये काय बॉटल ग्रीन येतो, हे सगळे कलर येतो.
आणि
मरून आहे, वाईन कलर आहे, असा रेड कलर आहे, नेव्ही ब्लू आहे, पिंक आहे, हिरवा आहे आणि आकाशी कलर आहे.
आकाशी कलर आहे.
हो, सगळे कलर येतो, वाईन कलर आहे.
तर असे खूप सुंदर असे कलर्स ऑप्शन्स आहेत त्यांच्याकडे डोली पॅटर्नमध्ये.
हो,
आणि खूप सुंदर असं त्यांच्याकडे ब्लाउजेसचं कलेक्शन तुम्हाला इथे बघायला मिळतील.
हे चिकन कॉटन आहे.
चिकन कॉटन काय प्राईस आहे यांची?
हा, चिकन कॉटन आहे. याचे 450 आहे, 350ला येतो.
450, 350ला. बरं, फ्रंट ओपन आहे,
फ्रंट ओपन आहे आणि कॉटनमधला आहे आणि बलून हातवाला आहे.
बलून हात आहे ना?
हां, हे बघा आपल्या.
ओके, बलून हात आहे. तर काही महिलांना बलून हातचे पाहिजे असतात, तर बलून हातचे पण त्यांच्याकडे आहे.
हो, आणि याच्यामध्ये काय 3 कलर येतो, व्हाईट कलर येतो आणि क्रीम कलर येतो आणि ब्लॅक कलर येतो, ऑफ व्हाईट.
हां, क्रीम कलर, ओके, ब्लॅक कलर, असे ऑफ व्हाईट. ओके, असे 3 कलर आहेत त्यांच्याकडे. तर तुम्हाला याच्यामधलं कोणतंही कलेक्शन आवडलं तर नक्कीच तुम्ही त्यांच्या शॉपला इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. Thank you.
चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटेन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.